भाजपाच्या खजिनदारपदी रामदास आंधळे. भारतीय जनता पक्षाच्या अहिल्यानगर शहर जिल्ह्याची नूतन कार्यकारिणी शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांनी जाहीर केली. यामध्ये भाजपाच्या शहर जिल्हा खजिनदारपदी रामदास आंधळे यांची निवड करण्यात आली आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, प्रदेश महामंत्री विजय चौधरी व विभाग संघटन मंत्री रवी अनासपुरे यांच्या मान्यतेने अहिल्यानगर शहर जिल्ह्याच्या नूतन कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली आहे. जुने निष्ठावंत असलेले कार्यकर्ते शांत व संयमी असल्याने उद्योजक रामदास आंधळे यांची खजिनदारपदी निवड करण्यात आली आहे. श्री आंधळे यांना राजकीय वारसा असून गेली तीस वर्ष पाथर्डी तालुक्यातील जेबेवाडी ग्रामपंचायत त्यांच्या कुटुंबियांच्या ताब्यात आहे व या भागातून जिल्हा परिषद पंचायत समितीतून भाजपचे उमेदवार निवडून येतात. रामदास आंधळे यांनी सर्वप्रथम सहकार सोसायटीची निवडणूक गावातून निवडणूक लढवली होती. त्यावेळेसच आमदार दगडू पाटील बडे यांना सहाशे व आंधळे यांना सहाशे एक मते मिळाली होती. त्यावेळेस व्हाईस चेअरमॅन त्यांची आई होती. तसेच सरपंचपदी आई बंधू व सध्या भावजाई आहे. तसेच गेली तीस वर्षे ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात आहे. श्री आंधळे नगरला आल्यानंतर दोन हजार अकरा साली त्यांनी मनपा निवडणूक अपक्ष निवडणूक लढवली होती. त्यावेळेस एकशे दहा मतांनी ते पराभूत झाले होते. त्यांनी आतापर्यंत मुंडे साहेबांबरोबर काम केले आहे व मुंडे कुटुंबियांबरोबरच ते आजपर्यंत आहेत. दोन हजार एकवीस मध्ये ते मनपामध्ये स्वीकृत सदस्य म्हणून निवडले गेले. मागील टर्ममध्ये दोन वर्षापासून ते भाजपाचे खजिनदार पद सांभाळत होते. त्यांचे काम पाहून यावेळेसही त्यांना पुन्हा खजिनदारपदी संधी देण्यात आली आहे. श्री आंधळे उद्योजक असून बिल्डिंग मटेरियल सप्लायर्स, बांधकाम व्यावसायिक इंडस्ट्रीज आणि कांद्याचे व्यापारी आहेत. त्यांच्या नियुक्तीबद्दल अनेकांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. खजिनदार म्हणून निवड झाल्याबद्दल शहरातून अनेकांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.